नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. माझ्याबरोबर माझे गुरुवर्य सदानंद महाराज अडकर, सेवेकरी गाणगापूर आहेत. बऱ्याच भाविकांना एक शंका आहे की गुरुचरित्र केव्हा लिहिलं गेलं, कुणी लिहिलं आणि सर्वात ज्यांनी अनेक वेळा गुरुचरित्र वाचलं तेव्हा गुरुचरित्राच्या शेवटच्या म्हणजे प्रत्येक अध्यायाच्या शेवटी एक उल्लेख येतो, सिद्ध सांगे नामधारकास, आणि ते नामधारक म्हणजे गंगाधर सरस्वती. परंतु त्याचा खुलासा होत नाही. आज योगायोगाने माझी भेट झाली आणि मी महाराजांना विचारलं, गुरुवर्यांना, की बऱ्याच लोकांची ही शंका आहे की गुरुचरित्र कुणी लिहिलं, कसं लिहिलं आणि हा उल्लेख काय. त्याबाबत महाराज जे तुम्हाला सांगतील ते अनेकांना तुम्हाला सांगावं लागेल आणि सांगा, कारण हा उल्लेख लोकांच्या लक्षात येत नाही आणि मग नामधारक कोण, सिद्ध कोण, अशा विनाकारण अनेक शंका आपल्यात उपस्थित होतात आणि शंका असल्यामुळे शंकेने शंका वाढत जाते. परंतु हा खुलासा ते पुराव्यानिशी आपल्याला सांगणार आहेत. नृसिंह सरस्वती महाराजांचे चार शिष्य होते, सिद्ध, नरहरी, नंदी आणि सायनदेव. तर सिद्धांनी सांगितलं, कुणाला सांगितलं आणि हा गुरुचरित्र महान ग्रंथ आपल्यासाठी तयार झाला आहे. तर मी माझे गुरुवर्य सदानंद महाराजांना विनंती करतो, महाराज, हे गुरुचरित्राबाबत ज्या काही शंका आहेत, आपण अधूनमधून या गुरुचरित्राबाबत बोलूच. मला काही शंका येतील, काही लोकांकडून मी शंका मागून घेतो, परंतु आज आपण सुरुवात करू की गुरुचरित्र ग्रंथ कसा लिहिला गेला, कुणी लिहिला, हे आमच्या भाविक भक्तांना जरा सांगा.
<clears throat> नमस्कार <clears throat> सर्व दत्त भक्तो. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे द्वितीय दत्तावतार श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या संपूर्ण कथांनी, चमत्कारांनी, शिकवणीने असं जे संपूर्ण म्हणजे 52-53 अध्यायाचा हा ग्रंथ जो आहे, हा ग्रंथ हा सायनदेवाच्या पिढीतील म्हणजे सायनदेवाच्या चौथ्या पिढीतील. आता प्रथम आपणाला हे सांगायला पाहिजे की नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे चार लाडके शिष्य होते, सायनदेव, नंदी, नरहरी आणि सिद्ध. यापैकी सायनदेव जे आहे, या सायनदेवाच्या चौथ्या पिढीतील सरस्वती गंगाधर यांच्याकडून हा ग्रंथ गुरु महाराजांचा गुरुचरित्र म्हणजे दत्तगुरु महाराजांच्या संपूर्ण अगाध लीला ह्या सगळ्या या कथन केल्या गेल्या. कथन केल्या गेल्यानंतर सिद्धाकडून कथन केल्या गेल्या, नामधारकाकडून म्हणजे सरस्वती गंगाधराकडून त्या लिहिल्या गेल्या आणि नंतरच त्याला श्री गुरुचरित्र हे संपूर्ण नाव मिळालं. आणि गुरुचरित्र आजपर्यंत जे सर्व लोक वाचतात त्यामध्ये असा ह्या उल्लेख आहे की नरसिंह सरस्वतींचा अवतार कार्य म्हणजे जे अवतार कार्य त्यांची समाप्ती झाली ही माघ प्रतिपदा, गुरुप्रतिपदा, ह्या वेळेला महाराज श्रीशैल यात्रेला गेले त्याच्यानंतर 100 वर्षांनी म्हणजे नरसिंह सरस्वतींच्या कर्दळी वनामध्ये गेल्यानंतर गुप्त झाल्यानंतर गाणगापूरमधून 100 वर्षांनी श्री गुरुचरित्र हा ग्रंथ बहुधा लिहिला गेला असावा. याला श्री गुरुचरित्रकार सरस्वती गंगाधर यांच्या माहितीवरून बळकटी येते. सरस्वती गंगाधर हे साखरे हे अपस्तंभ शाखेचे कौंडिण्य गोत्राचे ब्राह्मण होते, लक्षात घ्या. श्री नरसिंह सरस्वतींचे सायंदेव नावाचे एक शिष्य होते, याचा उल्लेख प्रत्येक वेळेला येतो, आपणालाही ते माहिती आहे. तर हे नरसिंह सरस्वतींचे सायंदेव नावाचे एक शिष्य होते. या सायंदेवाचे पुत्र नागनाथ, नागनाथांचे पुत्र देवराव, देवरावांचे पुत्र गंगाधर आणि गंगाधराचे पुत्र सरस्वती गंगाधर हे होत. श्री नरसिंह सरस्वतींचे सिद्ध हे देखील एक शिष्य या सदैव नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये होते. त्यांनी आपल्या नामधारक या शिष्याला श्री गुरुचरित्र सांगितले. अशा कल्पनेने श्री गुरुचरित्राचा अनुवाद सरस्वती गंगाधर यांनी केला आहे. आता या ठिकाणी लोकांना वाटतं गुरुचरित्र कधी लिखाण झालं, कसं झालं, काय झालं, तर सिद्ध जे होते हे अतिशय ज्ञानी, अतिशय तपस्वी आणि महाराजांच्या काळानंतर देखील त्यांची म्हणजे अखंड वास्तव्य त्या ठिकाणी होतं. त्यांच्या ठिकाणी ती सगळी ज्ञान त्यांनी ग्रहण करून ठेवलं होतं. त्या काळचे जे सगळे योगी पुरुष असत हे अत्यंत ज्ञानी आणि सर्व ज्ञान ग्रहण करण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. त्यामुळे त्यांनी सायंदेवातील चौथ्या पिढीला म्हणजे सरस्वती गंगाधर यांना हे सर्व ज्ञान सांगितलं की गाणगापूर क्षेत्रामध्ये इतर ठिकाणी जे द्वितीय दत्तावतार श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे प्रत्यक्ष नर नसून नारायण आहेत. ब्रह्मा विष्णू महेशाचा प्रत्यक्ष अवतार आहे आणि त्या अवताराचं हे चरित्र म्हणजे श्री गुरुचरित्र. हे गुरुचरित्राच्या वाचनाने सर्व लोकांचे दुःख दैन्य दूर होतील अशा पद्धतीनं हे गुरुचरित्र आजपर्यंत सगळे लोक वाचत आहेत. इथून पुढेही त्याची माहिती हळूहळू आपणाला थोडी थोडी विस्तृतपणे सखोल देत राहू. आज पहिल्यांदा इतकंच की चौथ्या पिढीतील साधारण हे लिखाण झालेलं आहे. सायंदेवाच्या चौथ्या पिढीत म्हणजे साधारण नरसिंह सरस्वती महाराजांच्या अवतार समाप्तीनंतर 100 वर्षानंतर असा त्याचा अर्थ होतो. पुढील विस्तृत माहिती आपणास काही दिवसातच आम्ही या ठिकाणी माहिती सांगण्याचा प्रयत्न करू.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त.